सुनील तटकरे यांचा लोकसभा मतदारसंघातून पत्ता होणार कट, भाजपचा रायगडसाठी वेगळा प्लॅन. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक होते. या 6 जागांसाठी वेगवेगळ्या उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे. यात एक नाव आहे सुनील तटकरे यांचं. सुनील तटकरे रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत आणि अजित पवारांनी आगामी लोकसभेच्या अनुषंगानं या मतदारसंघावर दावाही केलाय. पण या मतदारसंघावर भाजपचा डोळा असल्याची चर्चा स्थानिक राजकारणात सुरू आहे. या चर्चेला हवा मिळाली ती उद्धव ठाकरेंनी रायगड दौऱ्यात केलेल्या विधानामुळे. 1 फेब्रुवारी रोजी उद्धव ठाकरे रायगडच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. पेण येथील जनसंवाद सभेत बोलताना उद्धव ठाकरेंनी तटकरेंबद्दल विधान केलं. घराणेशाहीच्या मुद्द्यावरून पंतप्रधान मोदींना आव्हान देताना ठाकरे तटकरेंचं नाव घेऊन बोलले. ते काय म्हणाले तेही वाचा. सुनील तटकरे लोकसभेचा राजीनामा देऊन राज्यसभेत जाणार का अशी चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी केलेल्या या विधानानं चर्चेला हवा दिली आहे. जशी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये काही मतदारसंघांसाठी रस्सीखेच सुरू आहे, तशीच ती महायुतीमध्येही सुरू आहे. यात एक मतदारसंघ रायगडचा आहे. रायगड लोकसभा मतदारसंघावर सर्वात आधी अजित पवारांनी दावा केला होता. त्यानंतर मतदारसंघावर शिंदे यांच्या शिवसेनेनं दावा केला, तर भाजपचे पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांचे नाव लोकसभेसाठी पुढे केलंय. अलिबागमध्ये झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात हे दिसून आलं होतं. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे आहेत. त्यांना राज्यसभेवर पाठवून तो मतदारसंघ स्वतःकडे घेण्याचं भाजपचे प्रयत्न असल्याची चर्चा स्थानिक राजकीय वर्तुळात सुरू आहे. तटकरे यांना राज्यसभेवर पाठवून हा मतदारसंघ स्वतःकडे घ्यायचा आणि अजित पवार गटाला दुसरा मतदारसंघ द्यायचा असा भाजपचा प्लान असल्याचे बोललं जात आहे.